नाशिकमध्ये सत्तापालट होणार असा विश्वास Hemant Godse यांनी व्यक्त केलाय. Shiv Sena राष्ट्रवादी युतीचा नाशिकवर झेंडा फडकणार, भाजपच्या सत्तेला नाशिककर कंटाळलेत असा आरोप करत Shiv Sena राष्ट्रवादीची सत्ता नाशिकमध्ये येणार असा विश्वास गोडसे व्यक्त करतात.
सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि नाशिकचे माजी खासदार Hemant Godse देखील अगदी सकाळीच कडाक्याच्या थंडीमध्ये मतदानासाठी मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत.
17ला निवडणूक झाली होती आणि आता 2026 म्हणजे 9 वर्ष झालेत आणि निश्चित अतिशय उत्साह सर्वच नाशिक महापालिकेतील सर्व मतदारांमध्ये या ठिकाणी आहेत, कारण गेले 9 वर्षानंतर त्यांना तो हक्क बजावून आपला जो उमेदवार आहे, आपला जो Nagarsevak आहे त्या ठिकाणी निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून मला निश्चित खात्री आहे की नाशिक महापालिकेमध्ये आम्ही Shiv Sena, राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं गेलेलो आहे आणि निश्चित लोक परिवर्तनाच्या नांदी या ठिकाणी देणार आहेत आणि या ठिकाणी Shiv Sena आणि राष्ट्रवादीची निश्चित या ठिकाणी सत्ता येईल, हा देखील विश्वास आपल्याला आहे.
कॅमेरामन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.